अक्षय शिंदे प्रकरणात सुरुवातीला त्याच्या आत्महत्येच्या बातम्या येत होत्या, ज्यात असे सांगण्यात आले की त्याने पोलिसांची बंदूक हिसकावून स्वतःवर गोळ्या झाडल्या. मात्र नंतर स्पष्ट झाले की हा मृत्यू आत्महत्या नसून एन्काऊंटर होता. अक्षय शिंदेवर बदलापूरमध्ये दोन अल्पवयीन मुलींच्या लैंगिक अत्याचाराचा आरोप होता, ज्यामुळे त्याला अटक करण्यात आली होती. या घटनेदरम्यान अक्षयला तळोजा कारागृहातून न्यायालयात नेत असताना त्याने एका पोलिसाची बंदूक हिसकावून गोळीबार केला, ज्यामुळे पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी गोळीबार करत त्याला ठार मारले. या एन्काऊंटरबद्दल काही लोक शंका उपस्थित करत आहेत आणि तपासाची मागणीही केली आहे. काहींनी असा प्रश्न विचारला आहे की पोलिसांची बंदूक हिसकावून घेणे इतके सोपे कसे झाले? यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. पुढे येईल अशी या प्रकरणातील सत्य.